नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पाचवी स्कॉलरशिप मार्गदर्शनांतर्गत आज आपण विषय भाषा यातील घटक पाचवा लिंग अभ्यासणार आहोत. लिंगामध्ये तीन प्रकार आहेत, ते आज आपण अभ्यासूयात. चला तर सुरुवात करूयात. लिंग म्हणजे ज्या नामावरून ते पुरुष जातीचे नर आहे की स्त्री जातीचे मादी आहे हे आपल्याला कळते, त्याला त्या नामाचे लिंग असे म्हणतात. ज्या नामावरून पुरुष जातीचा बोध होतो तो पुल्लिंग असते. ज्या नामावरून स्त्री जातीचा बोध होतो ते स्त्रीलिंग असते. ज्या नामावरून पुरुष जातीचा किंवा स्त्री जातीचा बोध होत नाही ते नपुसकलिंग असते. पुल्लिंग नामाचा उल्लेख तो या शब्दाने केला जातो. स्त्रीलिंगी नामाचा उल्लेख ती या शब्दाने केला जातो, तर नपुसकलिंग नामाचा उल्लेख ते या शब्दाने केला जातो. जसे की तो घोडा, तो फळा, तो ढग, तो मुलगा, तो कुत्रा ही सर्व पुल्लिंगी नामाची उदाहरणे आहेत. तसेच ती नदी, ती मुलगी, ती लेखणी, ती हुशारी हे स्त्रीलिंगी नामाची उदाहरणे आहेत. तर ते मूल, ते फूल, ते शेत, ते धैर्य हे नपुसकलिंगी नामाची उदाहरणे आहेत. परीक्षेमध्ये आपल्याला असा प्रश्न येतो की दिलेल्या वाक्यातील लिंगाचे प्रकार ओळखा, ते कोणते लिंग आहे ते ओळखा, नाम वाक्यातील नामाचे लिंग ओळखा. त्यासाठी आपल्याला वाक्यात दिलेले नाम ओळखता येणं येता गरजेचे आहे. नाम म्हणजे काय? सर्व सजीव निर्जीव वस्तूंचे ठेवलेले नाव म्हणजेच नाम. म्हणून आपल्याला नाम आधी वाक्यातील नाम ओळखता येणे गरजेचे आहे. आता उदाहरण पहा, रमेश मैदानात आला. यामध्ये रमेश हे नाम आहे. हे आपल्याला ठळक समजले की रमेश म्हणजे मुलगा, मग मुलगा हे पुल्लिंग आहे, त्यासाठी आपण तो मुलगा म्हणतो. म्हणजे रमेश मैदानात आला हे वाक्य पुल्लिंगी वाक्य आहे. तर दुसरं वाक्य बघा, तिची वही हरवली. आता ह्याच्यामध्ये वाक नाम काय आहे? वही. वही हे वस्तूचं नाव आहे. तिची वही हरवली. आता वही हे वस्तूचं नाव दिलं आहे, तिचं तिची तिची हे सर्वनाम दिलेलं आहे. वही हे नाम आहे, म्हणून वही आपण तो वही म्हणतो का? नाही, ती वही. ती वही, ती म्हणजे स्त्रीलिंगी नाम, म्हणजे ती वही आहे हे स्त्रीलिंगी नामाचे वाक्य आहे. आता बागेत फुले उमलली, यामध्ये नाम आहे फुले.
फुले उमलली. आता फुले, ते फूल बोलतो आपण, ते फूल, ती फुले, तो फुले असं म्हणतो का? नाही, ते फूल म्हणतो. ते फूल म्हणजे नपुसकलिंग. म्हणजे फूल असेल, फुले दिलेत, फुल्यावरून आपल्याला फुले हे अनेक वचन आहे, त्याचं आपल्याला एक वचन करावं लागेल, त्याशिवाय ते कोणत्या लिंगामध्ये येतं हे समजणार नाही. म्हणून फुलेचं एक वचन येतं फूल. मग ती ती फूल म्हणतो का आपण? नाही. तो फूल म्हणतो का? नाही. ते फूल, ते फूल म्हणजेच ते आपण नपुसकलिंगामध्ये वापरतो, म्हणून फूल हे नपुसकलिंग आहे. मग ह्या वाक्यात बागेत फुले उमलली हे वाक्य नपुसकलिंग आहे. दिलेल्या वाक्याचे लिंग ओळखताना खालील गोष्टी लक्षात ठेवणे गरजेचे असते. ते तर त्या पायरीनुसार जर आपण त्या वाक्याचा विचार केला तर आपल्याला त्या वाक्याचे लिंग समजून जाते. सर्वप्रथम वाक्यामधील आपल्याला नाम काय आहे हे ओळखता येणे गरजेचे आहे. जर ते नाम एकवचन नसेल तर आपल्याला ते प्रथम एकवचनी करावे लागेल आणि मगच त्याचे लिंग ओळखावे लागेल. बहुवचन किंवा आदरार्थी नाम असेल तर त्याचे लिंग ओळखता येत नाही, म्हणून ते नाम एकवचनी करूनच त्याचा आदर तात्पुरता काढून टाकावा, मग आपल्याला त्याचे लिंग ओळखता येते. आपल्याला माहितीच आहे, पुल्लिंग नामाचा उल्लेख तो या शब्दाने केला जातो, स्त्रीलिंगी नावाचा उल्लेख ती या शब्दाने केला जातो, तर नपुसकलिंग नामाचा उल्लेख ते या शब्दाने केला जातो. म्हणून आपण वाक्यातील आधी दिलेले नाम ओळखावे. नाम एकवचन नसेल तर ते एकवचन करून त्याचे लिंग ओळखावे. ह्या गोष्टी जर आपण लक्षात ठेवल्या तर आपल्याला दिलेल्या वाक्याचे लिंग ओळखताना काहीही अवघड होत नाही, पटकन आपल्याला ओळखता येते. आता आपण पुल्लिंगी आणि स्त्रीलिंगी नामांची काही ठराविक रूपे पाहूयात. हं? आता पुल्लिंगी माळी, माळीचं स्त्रीलिंगी होतं माळीण. देव, देवचं देवी. तरुण, तरुण हे पुल पुरु पुल्लिंगी आहे तर तरुणी हे स्त्री स्त्रीलिंगी. कोकिळ पुल्लिंग, कोकिळा स्त्रीलिंगी. शिक्षक पुल्लिंग स्त्रीलिंग शिक्षिका. पुल्लिंगी सासरा स्त्रीलिंग सासू. पुल्लिंगी कुत्रा स्त्रीलिंगी कुत्री. पुल्लिंगी पाटील स्त्रीलिंगी पाटलीण. पुल्लिंगी चिमणा स्त्रीलिंगी चिमणी. पुल्लिंगी कोळी स्त्रीलिंगी कोळीण.
पुल्लिंगी गायक, गायिका, राजा, राणी. बघा वेगळे, राजा, राणी, वाघ, वाघीण, बालक, बालिका, लेखक, लेखिका. पुल्लिंगी नामे आपण आता पाहूयात. मुलगा, तो मुलगा, तो कुत्रा, तो घोडा, तो बैल, तो मेंढा, तो चिमणी, तो रेडा, तो म्हैस हे सर्व पुल्लिंगी झाले. तर तो आंबा, तो चंद्र, तो भात, तो अंगठा, तो बगीचा, तो वृक्ष, तो देश, तो फळा, तो समुद्र, तो प्रकाश, तो डोंगर, तो सूर्य ही सर्व झाली पुल्लिंगीची नामे. आता आपण स्त्रीलिंगी पाहूयात. स्त्रीलिंगीमध्ये ती मुलगी, ती कुत्री, ती घोडी, ती गाय, ती मेंढी, ती चिमणी, ती रेडी किंवा म्हैस, ती पपई, ती चांदणी, ती भाजी, ती करंगळी, ती बाग, ती फांदी, ती मातृभूमी, ती शाळा, ती लाट, ती सावली, ती दरी, ती मेणबत्ती हे झाले स्त्रीलिंगी रूपाची नामे. तर नपुसकलिंगीमध्ये ते मूल, ते पिल्लू, ते शिंगरू, ते वासरू, ते मेंढरू, ते पाखरू, ते रेडू, ते केळे, ते चांदणे, ते वरण, ते बोट, ते फूल, ते झाड, ते राष्ट्र, ते पुस्तक, ते पाणी, ते ऊन, ते टेकाड, ते तेज हे सर्व झाले नपुसकलिंगांची नामे. अशा प्रकारे आज आपण पुल्लिंगी, स्त्रीलिंगी आणि नपुसकलिंगी हे तीन लिंग पाहिले, अभ्यासले आहेत. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.